नमस्कार, मी योगिता देशमुख. महाराष्ट्रात विदर्भ, मराठवाड्यात सोलापूर असेल, लातूर असेल, बीड असेल, ह्या ठिकाणी जी काही पूरपरिस्थिती निर्माण झालेली आहे, तिथल्या शेतकऱ्याचे जे काही अतोनात नुकसान झालेले आहे, अशा शेतकऱ्याला आज आपल्या आधाराची, मदतीची खूप गरज आहे. ज्या शेतकऱ्यामुळे आज तुमच्या माझ्या ताटात अन्न आहे, त्याचे ताट आज रिकामे आहे. म्हणून त्याला आपण आज मदतीचा एक हात, परत उभं राहण्यासाठी, उमेदीने लढण्यासाठी हिंमत दिली पाहिजे, एक मदतीचा हात दिला पाहिजे, जेणेकरून उद्या आपले पोट भरेल. ज्या काही फॉर्ममध्ये जमेल, आर्थिक असेल, कपडे असतील, घरातल्या उपयुक्त वस्तू असतील, मुलांची वह्या पुस्तकं असतील, ज्या फॉर्ममध्ये जमेल आपण त्यांना मदत केली पाहिजे. आपण एकत्र आलं पाहिजे. एक आपली नैतिक जबाबदारी म्हणून आपण हे केलं पाहिजे. सरकार त्यांच्यापर्यंत पोचेलच. सरकारच्या काही फॉर्मॅलिटीज असतात, काही प्रोसिजर्स असतात, त्याला थोडा वेळ लागेल. पण सरकारही त्यांच्या पद्धतीने प्रयत्न करत आहे. पण आत्ता ज्यांना अगदी अत्यंत गरज आहे अशा लोकांना मी माझ्या पद्धतीने शोधून त्यांना माझ्या पद्धतीने मदत करतच आहे. पण माझं आपणा सर्वांना आव्हान आहे की आपण सर्वांनी ज्या फॉर्ममध्ये जमेल, जसं जमेल तसं एकत्र येऊन आज ह्या शेतकऱ्याला, आपल्या पोशिंद्याला वाचवलं पाहिजे. आपली एक नैतिक जबाबदारी म्हणून आपण हे सर्व केलं पाहिजे असं मला वाटतं.